awazkasmadecha. Deola शहरातून जाणाऱ्या साक्री शिर्डी राष्ट्रीय महामार्गाच्या काँक्रिटीकरणाचं काम सुरू झालं आहे. मात्र या कामात रस्त्याची रुंदी कमी होत असल्याचा आरोप करत राव मंडळानं पाचकंदील चौकात एक तास रास्ता रोको आंदोलन केले. भावडबारी ते सटाणापर्यंतच्या या महामार्गाचं काम 2 वर्षापूर्वी सुरू झाले होते, परंतु ते विविध कारणांमुळे काम रखडले होते. काही दिवसांपूर्वीच याच मंडळानं शहरातील काम त्वरित सुरू करण्यासाठी पाचकंदील चौकात सत्यनारायण पूजा देखील केली होती. त्यानंतर प्रशासनानं अतिक्रमण काढण्यास सुरुवात केल्यावर टपरीधारकांनी स्वतःहून टपऱ्या काढल्या. मात्र आता काही ठिकाणी रस्त्याची रुंदी कमी होत असल्याचा आक्षेप घेत भविष्यातील वाढती वाहतूक आणि विद्यार्थ्यांची सुरक्षा लक्षात घेता शहरातील रस्त्याची रुंदी कमी न करता नियोजित DPRनुसार 26 मीटर रुंदीच्या रस्त्यासह पादचारी मार्ग तयार करण्याची मागणी करण्यात आली आहे. या आंदोलनामुळे रस्त्यावर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. आंदोलनस्थळी जिल्हाधिकारी येत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच ठेवण्यावर आंदोलक आग्रही राहिल्यानं काही काळ तणाव निर्माण झाला होता. अखेर तहसीलदार डॉक्टर मिलिंद कुलकर्णी, पोलीस निरीक्षक सार्थक नेहते यांनी आंदोलकांची समजूत काढत आंदोलनकर्त्यांच्या मागण्या शासनाकडे पोहोचवण्याचं आश्वासन देण्यात आल्यानंतर आंदोलन मागं घेण्यात आले. यावेळी राव मंडळाचे अध्यक्ष स्वप्नील आहेर, सचिन सूर्यवंशी, मोरया प्रतिष्ठानचे अध्यक्ष उमेश आहेर, विजय आहेर, धनंजय आहेर, रोशन सूर्यवंशी, हंसराज आहेर, सचिन आहेर तसेच नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.